ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या एका महत्त्वाच्या लेखनावर बोलणार आहोत, अंतर्मनाचे ईश्वराशी मिलन. यातले काही निवडक विचार आहेत आपल्याकडे. मूळ कल्पना अशी आहे की आपलं बाहेरचं आणि आतलं जग यातलं अंतर कमी कसं करायचं. तर सुरुवात करूया. पहिला मुद्दा आहे दृढ संकल्प आणि आंतरिक शिस्त. यात एक छान उदाहरण दिलंय की आपल्यातले जे हट्टी भाग आहेत ना, जे ऐकत नाहीत,
हो. हं? अडेल तट्टू घटक असं म्हणते.
अगदी, त्यांना शिस्त न पाळणाऱ्या मुलांसारखं वागवायचं. म्हणजे कसं, तर सातत्याने आणि सहनशीलतेने त्यांच्यावर काम करायचं.
हो, म्हणजे हे महत्वाचं आहे की स्वतःला बदलणं म्हणजे त्यासाठी आपल्याला सक्रिय प्रयत्न करायला लागतात आणि मुख्य म्हणजे त्या भागांना समजून घ्यावं लागतं, नुसतं सक्ती करून नाही.
बरोबर.
थोडीशी स्वतःबद्दलची माया म्हणजे स्वयंकरुणा पण हवी.
खरे, जणू आपण आपलेच पालक आहोत, कठोर पण प्रेमळही.
अगदी.
पण मग हे सगळं करण्यासाठी आतून काहीतरी आधार हवा ना. इथेच मग श्रीमाताजी चैत्य पुरुषाबद्दल सांगतात.
हां, चैत्य पुरुष.
कल्पनाच किती सुंदर आहे ही. आपल्या जाणीवांच्या आत खोलवर
एक ईश्वराचं मंदिरच जणू.
हो, आपल्या आतच एक असं केंद्र, स्थिर.
आणि या केंद्राचा शोध घेतला की काय होतं असं म्हटलंय की मग शंका, अडचणी नाहीशा होऊ शकतात.
हे फार महत्वाचं आहे.
हो ना, कारण आपल्या आत इतके वेगवेगळे आवाज असतात, कधीकधी अगदी विरुद्ध. त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम हे केंद्र करतं.
म्हणजे एक प्रकारचं संतुलन येतं.
बरोबर. आणि विश्वास मिळतो. कमी अधिक वेळ लागेल, परंतु अंततः तुम्ही यशस्वी होणार हे निश्चित.
हे खूप आश्वासक आहे.
हो ना, म्हणजे आधी स्वतःवर काम करायचं, शिस्त, मग आतल्या त्या शांत केंद्राचा शोध आणि मग येतं समर्पण.
हो, तिसरा महत्वाचा टप्पा. हा क्षण मला खूप निर्णायक वाटतो नेहमी. ती एक इच्छा. एकदा जरी तुम्ही ईश्वराकडे वळला असाल, मला तुझा होऊन राहावयाचे आहे.
ती प्रामाणिक इच्छा.
त्यात किती ताकद असेल.
आणि मग जेव्हा आतून प्रतिसाद मिळतो, जसं म्हटले त्याने हो असे म्हटले असेल, तेव्हा तर म्हणतात की मुख्य अडचणच नाहीशी होते.
तेव्हा काय होतं? म्हणजे जो मूळ अडथळा होता तोच दूर.
अगदी, सगळ्यात मोठा अडथळा. आणि मग जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला त्यापासून रोखू शकत नाही.
अरे बापरे.
यातून दिसतं की एकदा का आत्म्याचा निश्चय पक्का झाला, समर्पण झालं, की मग बाह्य गोष्टींमध्ये ती ताकद उरत नाही की ते थांबवू शकतील.
हे ऐकून खरंच अंगावर काटा येतो.
पण मग एक प्रश्न येतो मनात.
कोणता?
आपलं जे नेहमीचं जगणं आहे, बाह्य अस्तित्व, त्याचं काय? त्याचं वर्णन एका जाड कवचासारखं केलंय, बरोबर?
हो, अगदी. असं म्हटले की बाह्य अस्तित्व हे केवळ एखाद्या कवचाप्रमाणे असते आणि गंमत म्हणजे आत जो ईश्वर आहे त्याबद्दल ते जागरूकच नसतं म्हणे.
अच्छा, म्हणजे आतलं सत्य आणि बाहेरचं वागणं यात एक प्रकारची भिंतच असते.
बरोबर, पण ती भिंत किंवा ते कवच ते कायम राहत नाही.
कसं काय?
जेव्हा आतला आत्मा जागा होतो, तो चैत्य पुरुष आणि स्वतःला व्यक्त करतो, म्हणजे ती जाणीव येते की मी इथे आहे आणि मी तुझाच आहे. तेव्हा एक प्रकारचा पूल म्हणजे सेतू बांधला जातो.
आतून बाहेरपर्यंत?
अगदी. आणि हा सेतू काय करतो तर त्या बाह्य कवचाला हळूहळू पातळ करत जातो. ही प्रक्रिया चालूच राहते जोपर्यंत हे दोन्ही भाग पूर्णपणे जोडले जाऊन अंतरंग आणि बहिरंग भाग एकच होऊन जात नाहीत तोवर.
म्हणजे शेवटी आतलं आणि बाहेरचं जगणं एकरूप होतं.
हो, जो चैत्यपुरुष आत आहे तोच बाहेरच्या अस्तित्वाला पण आकार देऊ लागतो. एकीकरणाची प्रक्रिया आहे ही.
म्हणजे सगळं कसं जोडलेलं आहे पहा. आधी स्वतःच्या हट्टी भागांवर काम करणं, शिस्त आणि सहनशीलता.
मग आतल्या त्या ईश्वरी केंद्राला, चैत्यपुरुषाला शोधणं.
हो, जे स्थिरता आणि दिशा देतं.
मग पूर्ण समर्पण, जिथे मुख्य अडथळा दूर होतो.
आणि शेवटी आतलं आणि बाहेरचं जगणं एक होणं, कवचाचं पातळ होत जाणं.
अगदी. हा एक संपूर्ण प्रवास आहे.
खरंच खूप खोल विचार येथे.
नक्कीच. आणि या सगळ्यानंतर एक प्रश्न मनात येतो किंवा विचार येतो म्हणूया.
कोणता?
जर आपलं हे बाहेरचं अस्तित्व एका कवचासारखं आहे जे आतल्या जागृतीला अडवतं, तर आपल्या रोजच्या जगण्यात, धावपळीत या कवचाला थोडं तरी पातळ करण्यासाठी किंवा निदान त्याच्या पलीकडे डोकावून बघण्यासाठी आपण अगदी साधी कोणती पावलं उचलू शकतो रोज?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच. रोजच्या जीवनात काय करता येईल?
अगदी. छोटे छोटे गोष्टी, त्यावर विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.